आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर कांबळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज पुण्यामध्ये पुणे पोलीस ग्राउंड शिवाजीनगरमध्ये आहे. त्या ठिकाणी पुण्यातील पूर्ण पोलीस, महाराष्ट्र पोलिसातल्या वेगळ्या वेगळ्या खात्यांमधील त्या विषय, वेगवेगळ्या खात्यांमधील ते कार्य कसं चालतं त्याविषयी आज आपण ट्रॅफिक पोलीस यांच्याकडून, ट्रॅफिक ट्रॅफिक पोलिसांकडून आज आपण पूर्ण माहिती जाणून घेऊया की त्यांचं काम, गाड्या कशा ओळखल्या जातात, गाड्या कॅमेऱ्यामध्ये कशा कॅच होतात, कसे दंड आकारले जातात, याविषयी माहिती घेऊया.
अ, नमस्कार, मी पी एस I रगतवान, अ, नेमणूक वाहतूक शाखा आरक्षण विभाग. तर अ, आम्ही वाहतूक शाखेतर्फे माझे माननीय पोलीस आयुक्त व माननीय पोलीस आयुक्त वाहतूक शाखा यांच्या मार्फतीने किंवा यांनी क- आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जनते जनतेमध्ये, वाहन चालकामध्ये व विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमाबाबत, वाहतूक अपघात न होण्याबाबत तसेच त्यांच्या अंगी शिस्त येणे कामी जे काही प्रबोधन करण्याचं काम करत असतो आम्ही. आणि आता सध्या आम्ही पुणे शहरामध्ये जवळपास दोनशे वीस शाळांमधील एकेचाळीस हजार नऊशे चौदा विद्यार्थ्यांना आम्ही वाहतुकीबाबत, वाहतूक नियमाबाबत, अपघात न होणे टाळण्याबाबत तसेच त्यांच्या अंगी शिस्त येणे कामी प्रबोधनाचं कामकाज करीत आहे. आणि आज जे प्रदर्शन लावलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जेणेकरून लोकांना वाहतूक नियमाबाबत प्रबोधन होईल किंवा जी माहिती वाहतूक शाखा काय काम करते त्याबाबतची माहिती आम्ही त्याला मी सांगत आहोत आणि कथन करत आहोत. माझ्याबरोबर मी आमचे कर्मचारी पण आहेत, अं, कोकणे सर आहेत, पाटील सर आहेत, अजून पण दोन कर्मचारी आहेत, एक महिला कर्मचारी आहे. त्यामुळे तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की फक्त हे बॉडी कॅमेरा आहे, तर हे बॉडी कॅमेराचं काम काय आहे की चौकामध्ये ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या घटनाची नोंद याच्यामध्ये होते. म्हणजे चांगल्या बाबतीमध्ये असतील हे असं होतो, चांगल्या बाबतीमध्ये असेल घटना घडत असेल, म्हणजे रॉंग काय घटना असेल किंवा कोण सिग्नल तोडून गेला असेल, कोण चोरी करून गेला असेल किंवा कोण आरेतुरीची भाषा करत असेल, असं जे असं घटना करतात त्या याच्यामध्ये नोंद हो आहेच, असं असं हो जवळ असतो त्या त्या हो याप्रमाणे आपण ज्या विचारामध्ये लावलो त्याप्रमाणे.
म्हणजे हा कॅमेरा ट्रॅफिक पोलिसांच्या जवळ जवळ याप्रमाणे.
त्याचप्रमाणे हे फ्लोरोसन जॅकेट आहे, ते रात्रीच्या वेळेस वाहन चालकाला पोलीस दिसावा, कारण लाईट वगैरे जर गेली तर ट्रॅफिक पोलीस आपला हातावर सिग्नल करतो. त्यामुळं पब्लिकला वाहन चालकाला पोलीस दिसावा किंवा कुठलाही अपघात अंमली प्रकार घडू नये म्हणून आपण हे फ्लोरोसन जॅकेट हे करत असतो, घालत असतो. त्याचप्रमाणे पलीकडे जे मशीन आहे ते ब्रीथ अनालायझर, म्हणजे कुणी जर सर मशीन जर अंमली पदार्थ किंवा दारूचं सेवन करून जर एखादा वाहन चालक आपल्याला दिसून आला आणि त्यांनी जर खरोखरच जर आप- अंमली पदार्थ किंवा दारूचं व्यसन जर केलं असेल आणि तो जर नाही म्हणत असेल तर त्या अनुषंगाने आम्ही या मशीनचं त्याच्यावर फूक मारून त्याच्यावर जे तेहतीस टक्के पर्सेंट आलं की तो दारू पिला होता सिद्ध होतो, त्यामुळे त्याच्यावर पुढील कारवाई होऊ शकते. त्याचप्रमाणे पुढील जे मशीन आहे ते वॉकी टॉकी त्याच्यावर आपण म्हणजे बंदोबस्त असेल, व्ही I P बंदोबस्त असेल, मोर्चा असेल, काय असेल, तर एकमेकाशी संपर्क साधून किंवा अपघात झाला असेल किंवा कंट्रोलवरून माहिती मिळते किंवा अशा ठिकाणी अपघात झाला तर वाहतूक पोलीस तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जाऊन वाहतूक नियमन करा किंवा अपघातग्रस्तांना तात तात्काळ दवाखान्यामध्ये न्या किंवा हॉस्पिटलमध्ये न्या. तर त्याचं काम हे एकदम प्रभावशाली करत असतं. त्याचप्रमाणे प पलीकडे मशीन आहे, हे इचेल मशीन आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं की पावत्या फाडा, हे करा, ते करा, केस द्या, असं तसं आता नाही आहे. क्रेडिट कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल किंवा इतर जे काय काय कार्ड असेल तर ह्या कार्डाद्वारे आपण ते किंवा कॅश असेल तर या कॅशद्वारे आपण याच्या मशीनद्वारे आपण ते ताबडतोब त्यांना कारवाई करून आपण वाहन चालकाला मोकळा करू शकतो. त्यामुळे त्याला थांबा थांबणे किंवा हे करणं, वेटिंग करणं असं काही त्याला हे होत नाही. आणि पलीकडे जे आहे सर ते मशीन आहे, हे साखळी जॅमर आहेत, दोन जॅमर आहेत. हे मोटरसायकल लावण्यासाठी हा साखळी जॅमर आहे आणि फोर व्हीलरला लावण्यासाठी हा मोठा जॅमर आहे सर. तर ह्या तर याप्रमाणे आम्ही सर कारवाई करतो आणि याप्रमाणे कारवाई केल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शिस्त लागेल आणि लागते सर. आणि वरिष्ठांचे आमचे आदेश आहेत, सी पी साहेबांचे पण मार्गदर्शन चांगलं आहे, डी सी पी साहेबांचं पण मार्गदर्शन आम्हाला चांगलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शन अनुषंगाने आमचे वाहतूक पोलीस सुद्धा खूप चांगलं काम करतात सर. त्याबद्दल म्हणजे आपण आला आज तिकडे आम्हाला थोडंसं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
आपण जाणून घेतोय ट्रॅफिक पोलिसांचं कशाप्रमाणे कार्य पूर्ण पुणे पुणे पोलीस पुणे शहरामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असतं. मी सागर गवळी, आपण पाहता MaharashtraNewsMarathi पुणे.